Aastha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपली जी काही सभा जमलेली आहे हा एक जनतेचा संघर्ष आहे, हे एक एका अर्थानं युद्ध आहे. या युद्धाच्या एका बाजूला हुकुमशाही आहे आणि दुसऱ्या बाजूला लोकशाही आहे. आपण सर्वांनी जो पराभव करायचा आहे तो हुकुमशाहीचा पराभव करायचा आहे आणि तो पराभव करत असताना लोकशाहीला विजय मिळवून द्यायचा आहे. ही हुकुमशाही ही अदानी अंबानीची हुकुमशाही आहे. ते सात आठ जण, दहा जण, बावीस जण जे कोण आहेत या देशाची सत्तर टक्के संपत्ती त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या हातात सगळं आहे आणि उरलेली सगळी आपण जनता देशातली ही महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतीमालाला भाव नाही, या सगळ्या सगळ्या प्रश्नावर बेरोजगारी आहे, याच्यावर आपण आता जास्तीत जास्त दुःख भोगत आहोत. स्त्रियांच्यावरचे अत्याचार गेल्या दहा वर्षात वाढले, मुस्लिमांच्यावरचे अत्याचार दहा वर्षात वाढले आणि त्याचबरोबर अल्पसंख्याकांच्यावरचे अत्याचार वाढले, दलितांच्यावरचे अत्याचार वाढले. दहा वर्षामध्येच का वाढले? त्याच्या आधी ते कमी होत चाललेले होते. हा प्रश्न आहे. हे सगळं देशात चाललेलं आहे, ते असंच आणखीन जास्त व्हावं आणि जातीची व्यवस्था जी महात्मा फुलेंनी मोडण्याचा आरंभ केला, बाबासाहेब आंबेडकरांनी आरंभ केला, शाहू महाराजांनी केला, ती जातीची उतरंड पुन्हा एकदा इथं यावी असं ते म्हणायला लागलेले आहेत. म्हणजे पुन्हा आपल्याला शिक्षणाची बंदी आहे, पुन्हा आपल्याला वर जायचं बंदी आहे. आणि म्हणून आम्ही जे फुले आणि आंबेडकरांनी शाहू महाराजांनी केलं आणि आम्ही समानतेचा अधिकार मिळाला, ते कोण जर मोडत असेल तर त्यांना मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या पद्धतीनं आपण ही भूमिका घेतली पाहिजे. ही हुकुमशाहीच्या विरुद्धची लढाई या मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये पण आहे, आहे की नाही? कुणाकुणाला वाटते इथं हुकुमशाही चालली म्हणून? देशातल्या हुकुमशाही बरोबरच सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त हुकुमशाही जर कुठं असेल सत्ताधाऱ्यांची तर ती पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. ती मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि परवा एक मुद्दा मांडून मी थांबतो. परवा की काल, कालच मला वाटते जे भाजपचे उमेदवार आहेत ते पूर्वी आमचे मित्र होते, त्यांनी यशवंतरावजींचं पुळका घेऊन, जणू काय यशवंतरावजी पहिल्यांदा जगाला माहीत झाले, त्यांना असं काही पारितोषिक दिलं नाही, म्हणजे भारतरत्न दिलं नाही, अशी भूमिका मांडलेली आहे. मग तुम्ही इतके वर्ष गेला होता कुठे? गेले दहा वर्ष तुमचं सरकार आहे आणि ते तसले जे जे पुरस्कार आहेत ते दिल्लीला ठरवले जातात. गेल्या दहा वर्षात सुचलं नाही आणि यशवंतरावजींची आठवण ही फक्त निवडणुकीतच झाली. याचा अर्थ असा आहे की मतं मिळवण्यासाठी तुम्ही यशवंतरावजींच्या सारख्या एका महान माणसाचा उपयोग करून घेता, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आम्हाला आमचं तुम्हाला आव्हान आहे, जी गादीचं तुम्ही परंपरा सांगता ती गादी सातारची गादी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज, राजाराम महाराजांच्या नंतर ही स्थापन करून महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या अफगाणिस्तानापर्यंतच्या त्यावेळच्या सरहद्दीपर्यंत मराठ्यांचं राज्य पोचवणारे छत्रपती यांची ही गादी आहे. रायगड नंतरची सातारा, त्या शाहू महाराजांचं एक भव्य स्मारक इतक्या वर्षात तुम्ही स्वतःला ते राजे सुद्धा म्हणता, आता तुमच्या हातनं का झालं नाही ते स्मारक आम्ही करून घेतल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी आम्ही सांगतो. धन्यवाद मंडळी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.